Are you passionate about the hospitality? Dreaming of a career where you can create unforgettable experiences? Introducing Usha Devi College of Hotel Management, where dreams turn into reality. Students practicing hotel management skills in various settings. At Usha Devi College, we believe in practical education that prepares you for the real world. With industry expert faculty and state-of-the-art facilities, serving guests and organizing events. Event management, our comprehensive programs cover it all. Admissions are now open. Visit our website at www.ushadevihmct.
Nishank होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> अनुभव शेअर करायचा आहे ना तुम्हाला?
<chuckles> हो हो हो, अनुभव शेअर करायचे.
हां. आपण त्या नंबरवर घेत नाही ना ताई?
हो, माझ्या लक्षातच राहत नाही.
हां, हां. <chuckles> तो डिलीटच करून टाका नंबर, तो शाळेचा आहे ना.
<chuckles> हा हा हा.
त्याच्यात खूप शाळेचं काम असतं ना सारखं.
होय. हा.
हां, हां. बोला ताई.
<chuckles> हा. तर ताई, मी मागे तुम्हाला बघा हे केलेला अनुभव शेअर केलेला ब्रोंकोस्कोपीचा.
हो, हो, हो. हो, हो.
हा. मग हा, त्याच्यानंतर की नाही ताई, मला खूप सारखं 7-8 महिने झाले ना, तर सारखंच त्रास व्हायचा वरचेवर वरती वरती.
सुनंदा ताई ना तुम्ही? हं, हं, हं. हां. हां. अरे, अरे!
हा, म्हणजे अंग दुखायचं, दुसरं जास्त काही नाही खरं, मधून मधून असं अंग दुखायचं.
हां, हां, हां.
मग डॉक्टर बोलले अंग दुखायला लागलं तर डोलोची गोळी घ्या. मग कधीतरी असं.
असं बोलले डॉक्टर? डोलोची गोळी?
हा.
अरे! हां, हां.
हा, म्हणाले अंग दुखायला लागलं कधी तुमचं असं तर हा डोलोची गोळी घ्या, म्हणजे मग हे होईल म्हणाले.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां.
आणि ताप पण कधीतरी यायचा.
बरं.
मग मी राजेंद्र दादांना फोन केला आता 15 दिवस झाले असतील ताई.
हां, हां, हां.
मग दादांना मी म्हटलं, दादा म्हणजे औषध हे तर चालू आहेत, पण मला त्रास होतोय म्हटलं मधून मधून.
हां, हां, हां.
मग दादा म्हणाले थांबा जरा ताई म्हणाले.
हं.
आणि मग त्यांनी नंतर मला सांगितलं 5 मिनिटानंतर की बोलले की तुम्ही ना तुमच्या कुलस्वामीला जाऊन या म्हणाले, कुलदैवत जे आहे की नाही.
हं. अच्छा. हां, हां, हां.
हा.
हं.
आणि खरंच ताई आम्ही 3 वर्ष झाले गेलोच नव्हतो.
हो.
बघा.
हो. आणि मग ते लक्षातच आलं नाहीये. मग जेव्हा दादा बोलले ना, की तुमचं कुलस्वामीला तुम्ही जाऊन या, तर मी दादांना म्हटलं, "हो दादा, अहो म्हणलं, की ती आम्ही 2-3 वर्ष झालं नाहीच गेलो म्हटलं.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
मग दादा बोलले, "जाऊन ये." ताई काय सांगायचं, <chuckles> स्वामींची कृपा.
<chuckles> <chuckles>
मी जाऊन आले. आमची यात्राच होती लगेचच एक 10 दिवसानंतर. दादांनी मला सांगितलं आणि आमच्या कुलस्वामीची यात्राच होती.
अच्छा, अच्छा.
मग मी जाऊन आले.
हां, हां.
तेव्हापासून ताई काही नाही आम्हाला.
काय म्हणता?
नाहीतर असं हो, काहीच नाही त्रास.
बापरे!
<chuckles> बघा ना.
किती छान.
<chuckles> खरंच दादांना खूप खूप धन्यवाद ताई.
किती छान. हो ताई, खरंच, खरंच.
<chuckles>
दादांना कसं कळतं आणि बिना खर्चिक सगळे उपाय सांगतात ते.
इतके ताई, इतके अनुभव आहेत. बघा ना, काही नाही. मी फक्त जाऊन आले ताई <chuckles> कुलस्वामीला.
अरे! बरं.
आणि आता काही नाही तर 10-12 दिवस झाले की नाही मला चालू व्हायचं, अंग दुखायचं. मग ते मला पण सारखी ती डोलोची गोळी नको वाटायची घ्यायला.
बरोबर, हो.
हं.
खरं आहे.
तर आता तिकडून
पण किती म्हणजे अगदी कमी याच्यात तुम्हाला केवढा मोठा फरक पडला बघा ताई.
बघा ना ताई, आणि 7 महिने झाले ताई.
बापरे!
तेव्हापासून की नाही असं थोडे दिवस झाले की हे मला चालूच.
आई गं!
आणि मग अंग दुखायला लागले की नाही मला काहीच काम व्हायचं नाही, काही नाही.
हो, सुचत नाही थोडं जरी काही त्रास होत असेल तर.
हां. हो, झोपूनच राहावं लागायचं.
बाई गं!
<chuckles> आणि मग आता बघा तिकडून आल्यापासून की नाहीये, म्हणजे खरंच ताई, म्हणजे राजेंद्र दादांच्या मुखातून स्वामीच बोलतायत.
किती छान. हां. हं, हं. हो, हो.
<chuckles> सगळे इतके मला तर दादांचे एवढे अनुभव आलेत ना ताई.
<chuckles>
मागे पण मी तुम्हाला अनुभव शेअर केला होता बघा.
हो. हां.
इतके सारे अनुभव आलेत ना दादांचे, खूप म्हणजे खूप.
हो ना. बघा.
आणि दुसरा अनुभव ताई माझा, ते मागे मी तुम्हाला म्हटलेलं बघा, माझ्या मुलीसाठी मी सेवा घेतली दादांकडून म्हणून.
हां. हो, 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 हो.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देते ती.
बरोबर. हो, हो.
हां. मग तिने 2 एक्झाम दिलेले, त्याचे रिझल्ट अजून आलेच नव्हते.
अच्छा. हां, हां.
मग ती वाट बघत होती. मग दादांना फोन केला. दादा पण बोलले, येईल बेटा, काही काळजी करू नको म्हणाले, येणार रिझल्ट बोलले.
हां, हां, हां. <chuckles>
आणि <chuckles> मग काय झालं ताई, मग ती काय बोलली आता रिझल्ट येईपर्यंत, आणि आमची काही एवढी परिस्थिती नाहीये हे की म्हणजे शिक्षणाचा खर्च हे एवढं पुण्यामध्ये राहून सगळं खर्च पण भरपूर आहे ना हो.
हं. बरोबर आहे. शिक्षण खूप महाग आहे हो तिथे. खरं आहे.
मग ती काय बोलली की मी आता मम्मी म्हणाली हे करते, जॉब करते आणि जॉब करत करत अभ्यास करते म्हणाली.
अगदी. हां, हां, हां.
हा, पुढचा अभ्यास करते म्हणाले, अजून हे काय रिझल्ट आलेच नाहीयेत.
बरोबर. हो, हो.
तर ताई तिने सर्च करायला सुरुवात केली आणि आत्ताच ताई 15 मेला तिला जॉब भेटला.
हां.
<chuckles> आणि पेमेंट ताई स्टार्टिंग ₹30,000.
अरे वाह! किती सुंदर. अरे वाह! <chuckles> किती कमाल.
<laughs> बघा ना स्वामींची किती कृपा ताई, खरंच हो.
हं, हं. मग तिचं आता शिक्षण सध्या काय झालेलं आहे?
तिने काय केलंय, इलेक्ट्रिकलमधून डिप्लोमा केलं होतं VJTI कॉलेजला.
अरे वाह!
हां.
हां, VJTI मोठं कॉलेज.
आणि मग हो.
हं.
हां. आणि डिग्री नव्हती केली. डिग्रीला तिला जळगावचं भेटलं होतं कॉलेज.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
Government college. कारण एवढी काय म्हणजे प्रायव्हेटमध्ये फीज भरायची एवढी आमची परिस्थिती नव्हती ना.
नाही, नाही. बरोबर. हो.
हां, मग त्याच्यामुळं मग आम्ही म्हटलं जर गव्हर्नमेंट कॉलेजला भेटत असेल तर डिग्री करायची, नसेल तर नाही म्हणून.
हां.
मग फॉर्म भरला तर तिला ते जळगाव कॉलेज भेटलं.
अगदी बरोबर. हां, हां, हां.
मग जळगाव म्हणजे खूप लांब आलं ना. मग घरचे काही तयार होईनात की एवढ्या लांब मुली.
हो, हो. आणि तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही इकडे अगोदर आम्ही मुंबईला होतो.
अच्छा. हां, हां.
हां.
आता पुण्याला.
हां, इकडे आम्ही गावाकडे आता आणि मुलगी पुण्याला असते ती अभ्यासाला.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. हां, हां.
आणि मग तिनी
हं.
डिग्रीला घेतलं नाही तिने. मग YCM मधून तिने काय केलं, डिग्री कंप्लीट केली.
हां. अरे बापरे!
कारण हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देण्यासाठी डिग्री पण आवश्यक आहे ना.
आवश्यक असते. खरं आहे.
हां, म्हणून तिने YCM मधून केलं आणि आत्ता तिनं हा जो जॉब आहे ना, तो ह्याच्यावरती डिप्लोमाच्या बेसवरती सर्च केला तिने.
हां. बापरे! बघा, तरी एवढा चांगला पगार आहे.
हां.
डिग्री असतं तर अजून किती मिळाला असता.
हो ताई, बघा ना. बघा ना, स्वामींची किती कृपा ताई.
हो. खरंच, खरंच ताई.
<laughs> आणि आत्ताच ते ताई तिने 1 तारखेपासूनच सर्च करायला सुरुवात केली होती आणि तिला एक 4-5 दिवसामध्ये ते हे भेटलं पण ते.
हं. वॉव! लगेच मिळाला.
हो, लगेच मिळाला ताई.
किती छान ताई, किती छान.
<chuckles> आणि 30,000 स्टार्टिंग ताई तिला पेमेंट भेटले बघा ना.
किती मस्त ना, किती छान.
<chuckles> स्वामींची खरंच खूप.
खरंच स्वामींना आपली जेवढी काळजी आहे तेवढी कोणालाच नाही.
हो, तेच की. आणि आम्हाला सुरुवातीला इतकं टेन्शन यायचं ताई, की रिझल्ट येईना म्हणजे आणि आता कसं लग्न पण करायचं, हे बाकीच्या पण गोष्टी आहेत ना हो.
बरोबर.
मग वाटायचं की लवकर रिझल्ट आला तर मग लवकर लग्न करता येईल असं व्हायचं.
मग? अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे.
<chuckles> आणि म्हणून <chuckles> हो, हो, हो ताई.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई. हं, श्री स्वामी समर्थ.
आणि फोन केल्याबद्दल ताई धन्यवाद.
नाही ताई, मला वाईट वाटलं मी तुम्हाला तेव्हा बोलली, की ताई इकडे अनुभव चालू आहे आणि
<chuckles> खूप खूप. नाही, नाही. नाही, काय झालं, पूर्ण ते रिंग वाजत राहिली होती ताई. त्याच्यामुळे काही समजलंच नाही बिझी आहे असं काही समजलंच नव्हतं.
हां, हां.
हां, ते तुम्ही म्हटल्यानंतर मग समजलं असं झालं.
बरोबर, बरोबर. हां. <chuckles> चालेल ताई हां, मी शेअर करते.
<chuckles> हो, हो, हो. चला हो ताई आणि खूप खूप धन्यवाद ताई.
हं, श्री स्वामी समर्थ ताई. <chuckles> श्री स्वामी समर्थ.
<chuckles> श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.